नमस्कार माझ्या प्रिय बंधूनो आणि सख्यानो, कसे आहात? स्वस्थ आहात ना? मस्त आहात? आज आपण आयुष्याच्या प्रायोरिटीबद्दल बोलूया. आयुष्याची प्राथमिकता. असं लक्षात येतं की समजा मी तुम्हाला विचारलं की आयुष्याची प्रायोरिटी काय आहे, तर कोणी म्हणतील माझं हे टार्गेट पूर्ण करायचं आहे, कोणी म्हणतील माझं हे प्रोजेक्ट आहे, कोणी बिझनेस आहे, सेकंड प्रायोरिटी कदाचित फॅमिली आहे, आणखी काही पर्यटन आहे, कुठे जाऊन बघायचं आहे, भेटायचं आहे. अशा अनेक विद्यार्थ्यांना विचारलं तर अभ्यास आहे, परीक्षा आहे, पर्सेंटेज आहे. वृद्ध लोकांना विचारलं तर नातवंड सांभाळायची आहे, ती मोठी करायची आहे, त्यांचं त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे. अशा प्रत्येकाच्या प्रायोरिटी विचारत गेलो आपण तर असं लक्षात येतं की या प्रायोरिटीजमध्ये हेल्थ ही टॉप प्रायोरिटी कोणाचीच नसते. मला असं वाटतं की दहा टक्के लोकांची तरी हेल्थ ही प्रायोरिटी आहे का, हा प्रश्न आहे. कदाचित आजारी माणसं म्हणतील की बाबा मला आत्ता पहिल्यांदा पहिलं आहे ते आरोग्य मिळवायचं आहे, पण तेवढी जर तेवढे जर लोक सोडले तर बाकीच्या लोकांची प्रायोरिटी ही हेल्थ नसते. सगळ्या बाकीच्या आयुष्याच्या प्रायोरिटी हा असा माझ्या अनुभव आला आहे, लक्षातही आला आहे. तर आपल्या आयुष्याची प्रायोरिटी ही काय असायला हवी? तर टॉप प्रायोरिटी मला असं वाटतं की तुम्ही नाकबूल नाही करणार की आपल्या आयुष्याची टॉप प्रायोरिटी ही हेल्थ असायला हवी, हो की नाही? आता जर हेल्थ हवी असेल आपल्याला, हेल्थ प्रायोरिटी, पहा ना, असा विचार करा, आपणच आपल्या मनाला विचारूया, मी खूप संपत्ती मिळवली, मी खूप पैसा कमवला, मी खूप बँक बॅलन्स ठेवला, माझ्याकडे खूप प्रॉपर्टी आहे, सगळं काही माझं सगळं व्यवस्थित आहे, खूप दागदागिने आहेत, वस्तू आहेत, सगळं काही आहे, पण या सगळ्यामधून मायनस हेल्थ केली तर काय उरेल? शून्य. माझं फॅमिली खूप चांगली आहे, सगळे प्रेमळ आहेत, सगळेजण माझी काळजी घेत आहेत, सगळे सगळेजण वेल सेटल्ड आहेत, सगळे सुशिक्षित आहेत, सगळ्यांच्याकडून समाधान आहे, पण माझी हेल्थ गेली तर परत उत्तर काय येईल? शून्य. माझं नाव खूप आहे, मला खूप लोक चांगल्या यांनी ओळखतात, माझा बिझनेस खूप वेल नोन झालेला आहे, सगळं काही आहे, नाव मिळवलं आहे, फेम मिळवलं आहे, सगळं मिळालं, प्रसिद्धी मिळाली आहे, पण त्याच्यामधून माझं हेल्थ मायनस केली तर उरेल काय? शून्य. त्यामुळे तुम्ही आयुष्यातली कुठलीही महत्त्वाची गोष्ट द्या, कुठल्याही गोष्टीला प्राधान्य द्या, महत्त्व द्या, पण त्यामधून जर तुम्ही तुमची हेल्थ, तुमचं आरोग्य मायनस केलात तर खरोखर शून्यच उरतं. त्यामुळे आपल्या सर्वांची प्रायोरिटी आयुष्याची ही हेल्थ असायला हवी. आत्ता असं आपल्या लक्षात येतं की प्रायोरिटी हेल्थ नसून आपल्या प्रायोरिटीज काही खूप वेगळ्या वेगळ्या आहेत.
पण जर हेल्थ घालवली तर बाकी सगळं मिळवून काही न मिळाल्यासारखं होतं, असं आपल्या लक्षात येतं. आता खूप वेळेला काय होतं किंवा आणखी असं आपण बघितलं तर हेही लक्षात येतं की आमच्या आयुष्याचा आता अर्थ काय राहिला आहे. आत्ताच्या जर या वर्तमान स्थितीमधल्या आयुष्याचा अर्थ विचारला तर असं लक्षात येतं की असं वाटतं की somebody wants to sell something and we are the buyer, we are the customer. प्रत्येकाला आपली काहीतरी सर्व्हिस नाही तर प्रॉडक्ट विकायचं आहे आणि आपण त्याचे कस्टमर आहोत, आपण त्याचे क्लायंट आहोत, एवढाच अर्थ आयुष्याचा उरतो. आणि मग काही ना काहीतरी सतत खरेदी करायची आहे, काही ना काहीतरी सतत मिळवायचं आहे, which is materialistic. काही ना काहीतरी सतत मिळवायचं आहे, सतत खरेदी करायची आहे आणि त्यासाठी मला पैसा मिळवायला हवा. आणि म्हणून पैसा मिळवणं ही अगदी लहानपणापासून आपली प्रायोरिटी होऊन जाते किंवा we prioritise की अभ्यास तरी कशाला करायचा आहे, पर्सेंटेज तरी कशाला जास्त मिळवायचे, कारण मला चांगली नोकरी मिळाली पाहिजे आणि मला भरपूर पैसा मिळाला पाहिजे. आणि भरपूर पैसा मिळवून काय करायचे तर I want to buy, I want to buy, I want to buy, I want to buy this. मला सारखं काही ना काहीतरी खरेदी करायचं आहे आणि हे आयुष्याच्या शेवटपर्यंत संपत नाही. दया येण्यासारखी अवस्था होते की माणसाकडे सगळं असून त्याला ते उपभोगता येत नाही, कारण चुकलं एवढंच की आयुष्यामध्ये आरोग्याची प्रायोरिटी आपण ठेवली नाही आहे. तर आपल्या जीवनचर्येमध्ये मग तो कुठलाही आश्रम असू दे, मी ब्रह्मचारी आहे, मी सध्या अभ्यास करतोय, माझा ब्रह्मचर्याश्रम आहे, अभ्यास हे माझे ध्येय आहे, मला डिग्री मिळवायची आहे, मला डिप्लोमा मिळवायचा आहे, मला काही शिक्षण करायचं आहे, हे ध्येय असलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा प्रायोरिटी कसली असायला पाहिजे? Topmost priority is health. विद्यार्थी खूप हुशार आहे पण आरोग्यच नसेल त्याचं तर काय उपयोग होतो? परीक्षेच्या वेळी नेमका आजारी पडतो, टेन्शनमुळे नेमका त्रास होतो, पोटात तरी दुखायला लागतं, काहीतरी त्रास होतो, डोळ्यांचे विकार होतात, उष्णतेचे विकार होतात आणि मग आयत्या वेळेला परीक्षेच्या वेळेला काही ना काही त्रास. त्याच्यामुळे आरोग्य, मी तरुण आहे, करिअरच्या एका पीकवर आहे, माझा बिझनेस अत्यंत चांगला चाललेला आहे, पण अशा वेळेला जेव्हा मला डॉक्टरकडे जायची वेळ येते आणि हॉस्पिटलायझेशन हॉस्पिटलायझेशनची वेळ येते त्यावेळेला लक्षात येतं, अरे माझं कुठेतरी चुकलं होतं, माझ्या आयुष्याची प्रायोरिटीचा मला विचार करायला हवा होता. आणि मग वृद्धांना तर काय विचारायलाच नको, त्यांनी तर टॉपमोस्ट प्रायोरिटी जर आयुष्यभर हेल्थची ठेवली आणि मग बाकीच्या सगळ्या सेकंडरी, कारण जो ज्याची हेल्थ चांगली आहे तो सगळं काही मिळवू शकतो. आपल्या डोळ्यासमोर आपलेच प्राईम मिनिस्टर, आपले पंतप्रधान यांचं उदाहरण आहे. ते किती किती तास काम करू शकतात हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांचा कामाचा आवाका किती मोठा आहे हे माहिती आहे, त्यांची व्यापकता किती मोठी आहे हे माहिती आहे, त्यांच्या मनाचा संयम किती मोठा आहे हे आपण पाहतो आहोत. म्हणजे जर आपण आरोग्याची प्रायोरिटी ठेवली तर आपल्याला सगळं काही आयुष्यात मिळू शकतं आणि म्हणून आरोग्याची पहिली जर आपली टॉप प्रायोरिटी असेल तर हेल्थ ही आपली टॉप प्रायोरिटी असायला हवी. मग हेल्थसाठी पण आता त्याच्यामध्ये पण कन्फ्युजन आहे. लोकं म्हणतात की मॅडम आम्ही तर आरोग्याची खूप काळजी घेतो, आम्ही एकदम नियमित गोळ्या खातो, आम्ही नियमित चेकअप करतो, आम्ही रेग्युलरली काय म्हणतात मेडिकल करायला जातो, आमच्या रेग्युलर सगळ्या टेस्टिंग होत राहतात, रेग्युलर मेडिकल चेकअप आहे, सगळं काही आम्ही रेग्युलर करतो, गोळ्यांच्या वेळा चुकवत नाही, सगळं करतो. पण हे म्हणजे हेल्थ केअर नाही आहे ना, हे तर हेल्थ केअर नाही आहे. हेल्थ केअर कधी घ्याल तुम्ही? हे बघा, असं आहे की आरोग्य बाजारामध्ये विकत मिळत नाही, कुठेही गेलात तरी आरोग्य पैसा देऊन विकत मिळत नाही. आरोग्य हॉस्पिटलमधून पण, हॉस्पिटलमध्ये महिनाभर राहिलात तरी आरोग्य मिळत नाही, हॉस्पिटलमध्ये आरोग्य मिळत नाही, डॉक्टरांकडे आरोग्य विकत मिळत नाही, औषध गोळ्यांनी आरोग्य मिळत नाही, चांगलं चुंगलं खाण्यानी पण आरोग्य मिळत नाही, भरपूर पर्यटन केलं त्यांनी पण आरोग्य मिळत नाही. त्यामुळे आरोग्य कुठे मिळतं हा प्रश्न आपल्याला येतो. आणि मग आरोग्य कुठे मिळतं तर आरोग्य आपल्यामध्येच असतं. आपलं मूळ स्वभावच मुळी आरोग्य संपन्न आहे. आपण स्वस्थच आहोत मुळी. आपण जन्माला आलेलं लहान मूल बघितलं असेल किती परफेक्ट असतं, किती सुंदर असतं, किती निरोगी असतं, काही केसेस थोडा. तर असं जे आरोग्य आहे, हा आपला आरोग्य हा स्वभावसिद्ध जन्मसिद्ध अधिकार आहे. आणि ते आरोग्य कुठे कसं सांभाळायचं आणि कसं मिळतं याचा विचार करणं मात्र महत्त्वाचं आहे. हे केव्हा होईल? जेव्हा आमच्या आयुष्याची आम्ही टॉप प्रायोरिटी ठेवू की आरोग्य आहे. आमच्या जीवनचर्येमध्ये ब्रह्मचर्याश्रमामध्ये आरोग्याची प्रायोरिटी आहे, आमच्या तरुणपणामध्ये आरोग्याची प्रायोरिटी आहे, आमच्या वानप्रस्थाश्रमामध्ये आरोग्याची प्रायोरिटी आहे. ही जेव्हा आम्ही आरोग्याची प्राथमिकता ठेवू आमच्या आयुष्यामध्ये, आमच्या आयुष्यामध्ये आरोग्याला प्राधान्य देऊ, त्यावेळेलाच खरं आम्हाला आरोग्य ही धनसंपदा प्राप्त होईल. धन्यवाद. नेमकं आरोग्य कसं मिळवावं हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये नक्कीच बघूया.